मित्रांनो, तर सध्या आमचं शेत क्लीन करायला सुरू आहे, स्वच्छ करायला. तर इकडच्या साईडला आमची जी काय डाळिंबाची बाग होती ती काढून टाकली आम्ही. तर तालीवरती बरंच गवत माजलं होतं किंवा झाडे झुडपे, बोरीच्या बाबळी किंवा काही लिंबाची झाडं, तर आम्ही सध्या ते तोडत आहोत. तर इथे जे बा काय बाबळीचं हे जे होतं बोरीचं झाड, ते खूपच कॉम्प्लिकेटेड होतं, तोडता येत नव्हतं. तर सध्या इकडे पण आम्ही काही लिंबाची झाडं वगैरे आहेत तर ती तोडत आहोत. तर ह्या झाडांमुळे काय होतं की शेताला एक अडचण होते, तर इथे व्यवस्थित उत्पन्न येत नाही किंवा इथून जाता येता येत नाही. तुमचा बांध हा कधी पण व्यवस्थित आणि क्लीन असला पाहिजे. आणि कालच रात्री पाऊस झाला आहे इकडे आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यात, तर त्यामुळं एक वातावरण वेगळं झालं आहे. सध्या तरी काय पावसाचं वातावरण देत नाही, पण हवामान अंदाज सांगतोय की इकडं आणखी पाऊस येऊ शकतो. तर ह्या आमच्या डाळिंबीच्या बागेतलं तर सध्या डाळिंब ते गेलेलं आहे, परत आम्ही धरेल शंभर ते एकशे वीस रुपये किलो नाही गेला. आणि इकडे आमचे मामा हे करत आहेत, झाडं वगैरे तोडत आहेत. तर मी पण हा जो लिंब आहे हा सर्व लिंब मी एकट्यानं तोडला आहे. आता मामा त्या लिंबाच्या फाट्याचे हे करत आहेत सवाळणी. आणि हा जो काही पाला वगैरे राहिलेला असेल तो सर्व पाला मी शेळ्यांसाठी देतो. आणि मामा हे लाकडं काय करायचे?
लाकडं सरपणाला आणि टेकलं.
आणि हे जे लाकडं आहे ते एकदम सरळचे, या लाकडांचा वापर एकतर सरपणासाठी किंवा डाळिंबाला टेकन देण्यासाठी केला जातो. आणि तुम्ही जर बघितलं तर शेळ्या हे वैरण वगैरे, लिंबाचे वैरण वगैरे एकदम हे नाही खातात, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. सध्या इथलं हे झालं आहे लिंबाचं. आणखी पुढं तालीवरती पुढं बरेच झाडं आहेत तर ते कट करायचे. तिथे एक बोरीचं पण हे झाड आहे आणि तिकडच्या साईडला पण खूप झाड आहेत. तर सध्या शेतातली पण कामं झालेली आहेत. खालच्या तुकड्यामध्ये एक एकर डाळिंब आहे, ते काढायचं आहे. याच्याशिवाय दुसरं मग शेतामध्ये काम नाही, त्यामुळे सध्या तर हे सवाळणी सुरू आहे. तर तुमच्याकडे कसं तुम्ही शेताची निगराणी करता किंवा कसं शेत वगैरे ठेवता त्याच्याबद्दल कमेंटमध्ये सांगा. आणि मी व्हिडिओचे नवीन व्लॉग वगैरे बनवत आहे तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करत जा. तर चला, तर आता बरेच जण म्हणतील की आम्ही झाडे तोडत आहोत किंवा असं हे, तर तसा इश्यू नाही आहे. आम्ही बरेच झाडं लावलेले आहेत. आम्ही इथं थोडी झाडं तोडली तर ही आमची अख्खी डाळिंबाची बागच आम्ही लावली आहे किंवा आमच्या दुसऱ्या शेताच्या कडेने ते बरेचसे झाडं आहेत, त्यामुळे तसं काही इश्यू नाही. इथं फक्त काय झालं होतं की तालीमुळे खूपच अडचण झाली, तर हे असं ठेवणं बरोबर वाटत नाही आहे त्याच्यामुळेच. आणि हे जरी झाडं तोडली तरी परत फुटून येत आहेतच, त्यामुळे त्याचं पण काय टेन्शन नाही. तर चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, तिकडं काय आहे आहे हाला पेस्टा वगैरे, तर कमेंटमध्ये सांगा. Thank you, bye bye.